एकाच पंचवार्षिक काळात दोन सरपंच अपात्र, भाऊजाई विरोधात ननंदने केली होती तक्रार. सरकारी जमिनीवर अतिक्रमण केल्याच्या तक्रारीवरून सोनगीर येथील सरपंच रंजना मोरे यांना धुळे जिल्हाधिकाऱ्यांनी अपात्र घोषित केले आहे. एकाच पंचवार्षिक काळात येथे सरपंच अपात्र होण्याची ही दुसरी वेळ आहे. भाऊजाई सरपंच विरोधात नंदेने तक्रार केली होती, त्यावरही कारवाई झाली आहे. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये येथील वार्ड क्रमांक एक मधील पोटनिवडणुकीत रंजना मोरे सदस्य म्हणून निवडून आल्या, तर जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये त्या सरपंच म्हणून निवडून आल्या. नामनिर्देशन पत्र भरताना त्यांनी अतिक्रमण नसल्याची नोंद केली होती, पण प्रत्यक्षात त्यांच्या नावावर सोनगीर ग्रामपंचायतीच्या नोंदणीनुसार बांधकाम असल्याची नोंद आहे व सदर घर हे अतिक्रमण जागेवर बांधल्याची तक्रार माजी सरपंच रुक्मिणी ठाकरे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली होती. या तक्रार अर्जाची चौकशी होऊन जिल्हाधिकारी यांच्याकडे कामकाज चालले. गट विकास अधिकाऱ्यांच्या अहवालावरून रंजना मोरे यांच्या नावावरील मालमत्ता ग्रामपंचायतीच्या जागेवर अतिक्रमण असल्याचं दिसून येत असल्याचं नमूद झाल्याने जिल्हाधिकारी यांनी रंजना मोरे यांना ग्रामपंचायतीचे सदस्य व सरपंच म्हणून पदावर राहण्यास अपात्र घोषित केले. mdtv news साठी धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.